नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन जबरदस्त स्टॉक ज्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला स्विंग मुवमेंट पाहायला मिळू शकते. कोणते स्टॉक आहेत फाय टू टेन पर्सेंट ज्यात रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात ते आपण आज बघणार आहोत. आणि आज एक नाही तर एकावर एक फ्री असे दोन स्टॉक बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दुसरं म्हणजे व्हिडिओचं त्या स्टॉकचं पूर्ण अनालिसिस आपण करणार आहोत, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता डायरेक्ट शेअर कोणता आहे, शेअरचं नाव काय, डायरेक्ट एवढं न बघता जर आपल्याला खरंच स्टॉक पाहायचा असेल, त्याचा अनालिसिस पाहायचा असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. सो त्यासाठी चला आपण जाऊया आपल्या शेअरकडे. आणि आपला जो आजचा स्टॉक आहे तो आहे फर्टिलायझर सेक्टर मधला. स्टॉकचं नाव आहे फॅक्ट लिमिटेड. स्टॉकचं नाव फॅक्ट आहे आणि याच्यात काय फॅक्ट आहे ते सुद्धा आपण बघूया, ठीक आहे. तर स्टॉकची प्राइस काय चालू आहे, नाईन एटी वन रुपीज, नऊशे ऐंशीच्या जवळ स्टॉक चालू आहे. आता या स्टॉकला आपण वॉचलिस्टला का घेतलेला आहे, याच्यात कश कधी मुवमेंट येऊ शकते, किती येऊ शकते, सगळ्या गोष्टी आपण इथं डिस्कस करूया. सगळ्यात आधी हा सपोर्ट लेवलला स्टॉक आहे, फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर आहे, ओके. आणि जर आपण याला शुक्रवारी पाहिलं, फ्रायडेला हा स्टॉक चांगल्या प्रकारे अपसाईड होता, शेवटी मात्र तो थोडा डाऊन आलेला आहे शेवटच्या अर्ध्या एक तासामध्ये, ठीक आहे. त्यामुळे आपण याला ब्रेकआउटला ट्रेड करू शकतोय, स्विंग साठीच करायचंय. पण जर आपल्याला सेफ ट्रेड करायचा असेल, ठीक आहे, आधी जर रिस्की ट्रेड करायचं असेल तर इथे आपण कुठेही बाय करू शकतो, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशीच्या थोडा खाली मिळाला तर, पण स्टॉप लॉस मात्र हाच असणार आहे नऊशे पंधराच्या खाली, कारण त्याची सपोर्ट लेवल आहे. सो तो मात्र आपला फायनल स्टॉप लॉस म्हणू शकतोय. जर नऊशे पंधराच्या खाली स्टॉक क्लोज झाला तर आपण म्हणू शकतो की आपला स्टॉक चुकलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे स्टॉप लॉस काय असणार आहे, नऊशे पंधराच्या खाली. आणि बाईंग मात्र आपण थोडं रिस्की ट्रेडर असाल तर इथे कुठेही बाय करू शकता, पण आपल्याला सेफ ट्रेड करायचंय. जर स्टॉकमध्ये रिअल ब्रेकआउट झाला तरच ट्रेड करायचंय, तर त्यासाठी त्याची ब्रेकआउट लेवल काय आहे, जो फ्रायडेचा हाय आहे तो म्हणजे वन झिरो वन फोर, एक हजार चौदाच्या वर ब्रेकआउट लेवल असेल फॉर बाईंग, ठीक आहे. आणि त्यानंतर आता बाईंग लेवल तर ठीक आहे, एक हजार चौदा ब्रेक झालं तर आपण त्याला नंतर बाय करू शकतोय. आणि बाय केल्यानंतर स्टॉप लॉस तर आपल्याला समजला, स्टॉप लॉस काय येऊ शकतोय सपोर्ट लेवलनुसार, S L below nine one five याच्या खाली क्लोजिंग दिली तर मात्र आपण थोडं त्याच्यातून एक्झिट होण्यासाठी बघू शकतोय. त्यानंतर जो फायनल आहे ते म्हणजे टार्गेट. टार्गेट काय असेल, टार्गेटनुसार जर पहिला हा स्टॉक कुठून खाली आलेला आहे, इथून खाली आलेला आहे नियर अबाउट एक हजार साठ पासून.
ठीक आहे, हा त्याचा एक मेन रेजिस्टन्स पण आहे. एक हजार साठच्या वरी जर राहिलं तर अकराशे जी एक राऊंड फिगर लेवल आहे जिथून नॉर्मली स्टॉक काय होतो राऊंड फिगर वरून खाली येत असतो, ती पण लेवल आहे. आणि मग फायनली ही जी रेंज आहे ती आहे अकराशे पन्नासच्या वर. त्यामुळे याचे टार्गेट आपल्याला दोन ते तीन टार्गेट पाहायला मिळतील. काय काय टार्गेट असतील? First target one zero six zero, एक हजार साठ, अकराशे अँड अकराशे पन्नास प्लस. मग आता याच्यावर किती जाईल नाही सांगता येणार, एकदा हाय ब्रेक झाला की मग किती मुवमेंट देऊ शकतो त्या दिवशी, बरोबर. तर यानुसार या स्टॉकमध्ये टार्गेट आपल्याला मिळू शकतं या चार्ट अनालिसिसनुसार. सो यानुसार या स्टॉकमध्ये आपण बाईंगसाठी कुठे पाहिलं, जर ब्रेकआउट झाला तर बाईंगसाठी स्टॉप लॉस सपोर्टच्या खाली, टार्गेट ऍट रेजिस्टन्स पॉइंटला, ठीक आहे. आणि ब्रेकआउट झालं तर आपल्याला मग लवकर मुवमेंट पाहायला मिळू शकते. पण जर समजा एक हजार चौदा लेवल ब्रेक नाही झाली तर मग इथे काही दिवस राहू शकतोय. त्यामुळे सेफ ट्रेड करायचं असेल तर याच्यावरही करा आणि थोडा रिस्क घ्यायची, होल्डिंग करायचीच आहे तर मग इथे कुठेही करू शकता. तुमचा काय स्टडी आहे याच्यावर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे तुमचा काय व्ह्यू आहे त्यावरून आम्हालाही समजेल, ठीक आहे, की या स्टॉकमध्ये आपण बाईंग केलं पाहिजे का. नक्की कमेंट करायला मात्र कुणीही विसरू नये. ओके, आणि दुसरा जो बोनस स्टॉक आहे ज्यात आपण इंट्राडे साठी सुद्धा बघू शकतोय, त्या स्टॉकचं नाव आहे केईसी इंटरनॅशनल, एक न्यूज बेस्ड स्टॉक आहे. ओके, त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं याचा लेटेस्ट ब्रेकआउट आहे, ब्रेकआउटच्या करेक्ट लेवलला आहे तो, वरी अजून करेक्ट ब्रेकआउट झालेला नाहीये, पण तरी सुद्धा यामध्ये इंट्राडे साठी एक करेक्ट लेवल काय असेल तर उद्या मंडेला हा कशा प्रकारे पॅटर्न तयार करतोय सुरुवातीला, त्यानुसार याच्यामध्ये मंडेला मुवमेंट आपल्याला मिळू शकते. ठीक आहे, सिंपल हाय ब्रेक झाल्यावर पण तुम्ही बघू शकता इंट्राडे साठी, किंवा उद्या कशा प्रकारे आधी पहिल्या अर्ध्या एक तासात काम करतंय त्यानुसार मग इंट्राडे साठी किंवा स्विंगसाठी आपल्याला त्याच्यावरून ठरवता येईल. सो याचा अपडेट आपण ग्रुपला देऊया, या स्टॉकचा अपडेट उद्याच्या मार्केटच्या याच्यानुसार. पण यालाही तुम्ही वॉचलिस्टला ठेवा, तुम्हाला वाटलं तुम्हाला चांगलं अनालिसिस जमत असेल तर नक्की याच्यामध्ये इंट्राडे साठी तुम्ही पाहू शकताय. ओके, सो केईसी इंटरनॅशनल पाहूया उद्या काय होतं. आणि जो दुसरा स्टॉक आपला फॅक्ट लिमिटेड, याच्यात स्विंगसाठी पण आपण बघा आणि आपले रिप्लाय नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि याचे अपडेट आपण आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुप आणि फ्री व्हॉट्सअप ग्रुपला देत असतो. सो त्या दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळतील, वाटलंच तर नक्की जॉईन करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला डेलीचे अपडेट पण मिळतील आणि एखादा इंट्राडे स्टॉक असेल जो मोमेंटम मध्ये असेल तर तो सुद्धा मिळतो. ठीक आहे, सो नक्की ग्रुप जॉईन करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट लाईक करत असाल तर आपल्याला अजून व्हिडिओ बनवायला आणि शेअर करायला सुद्धा थोडं छान वाटेल, त्यामुळे नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट सुद्धा नक्की करा. सो धन्यवाद आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल. लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.